नमस्कार, ॲग्रोवनच्या विशेष मुलाखतीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. यंदा एल निनोचं वर्ष आहे, त्यामुळं आपल्याकडं पाऊससुद्धा कमी पडला आणि येत्या काळामध्ये ऊन जास्त राहील असे सुद्धा अंदाज आहेत. तसंच पुढच्या हंगामावर सुद्धा याचे परिणाम दिसतील असं सुद्धा सांगितलं जातं. त्यामुळे साहजिकच आपल्या मनामध्ये आत्तापासूनच काहीशी भीती आहे. पण नेमकं पुढच्या काळामध्ये खरंच असं होणार आहे का? एल निनो कधीपर्यंत राहील, पुढच्या हंगामावर याचे परिणाम होतील का, किंवा मग ऊन कसं राहील, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आज आपण जाणून घेणार आहोत. आणि या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत भारतीय हवामान विभाग पुण्याचे प्रमुख डॉक्टर कृष्णानंद Hosalikar sir. Sir, आपलं स्वागत आहे ॲग्रोवनमध्ये.
नमस्कार.
सर, आत्तापर्यंत आम्ही जे काही अंदाज पाहिले त्यानुसार असंच एक आमच्यापर्यंत पोहोचलं, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं की एल निनो हा जो आत्ता यंदाच्या हंगामामध्ये तसं पाहिलं तर आमच्यासाठी वाईटच गेला एल निनोमुळं. पुढच्या हंगामामध्ये सुद्धा म्हणजे मान्सूनमध्ये सुद्धा याचा परिणाम दिसेल आणि मान्सून काहीसा आम्हाला पाहिजे तसं राहणार नाही असं सांगितलं जातं. तर यामध्ये खरंच तथ्य आहे का?
याच्यामध्ये जे काही दिवसापूर्वीच हवामान विभागाने जे पूर्वानुमान दिलं आहे, प्रेस रिलीज पण दिलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आम्ही असं म्हटलं आहे की जे जागतिक स्तरावरती जे क्लायमेट मॉडेल्स आहेत आणि भारतीय हवामान विभागाची पण जी मॉडेल्स आहेत त्याच्या जर का अभ्यास केला तर हे आढळतं की येणाऱ्या 4 ते 6 आठवड्यामध्ये अल्निनो जो विषुववृत्तीय प्रशांत महासागरामध्ये सध्या तीव्र स्वरूपामध्ये आहे त्याची तीव्रता कमी होण्याची शक्यता वर्तवली जाते.
बरं. बरं.
एक चांगली बातमी ही आहे की अल्निनोचं पूर्वानुमानची जी एक ॲक्युरेसी आहे किंवा अचूकता आहे ती गेल्या काही वर्षांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुधारलेली आहे. त्यामुळे हे जे पूर्वानुमान गेल्या काही दिवसापूर्वीच हवामान विभागाने दिलं आहे की तीव्रता पुढच्या 4 ते 6 आठवड्यामध्ये कमी होणार आहे, ही आपल्यासाठी चांगली बातमी आहे असं मी म्हणेन.
बरं.
तर सध्या हवामान विभागाने असं म्हटलं आहे की अल्निनो जो आहे प्रशांत महासागरामध्ये, विषुववृत्तीय प्रशांत महासागरामध्ये तो तीव्र स्वरूपामध्ये आहे आणि त्याचा प्रभाव जो आहे तो सर्वसाधारणतः आपल्याला जूनपर्यंत दिसण्याची शक्यता आहे.
अच्छा.
अर्थात त्याच्या अगोदर त्याची तीव्रता हळूहळू कमी होईल. ह्याचा परिणाम काय होईल, जसं आता तुम्ही थोड्या वेळापूर्वी बोलताना म्हणालात की आपल्याकडे सर्वसाधारणतः जो उन्हाळा आहे, जो आपल्याला मार्च ते एप्रिल मेचा जो उन्हाळा आहे, तर हा उन्हाळा जो आहे तो अधिक तीव्र असण्याची शक्यता याच्यामध्ये नाकारता येत नाही आहे.
बरं.
तर जर का उन्हाळा जर का तीव्र असेल तर म्हणजे उष्ण लहरी वगैरे असण्याची शक्यता पण असते आणि अर्थात याचा परिणाम आपल्या आरोग्यावरती, कृषीवरती आणि एकंदरच आपलं जे पाण्याचे जे एकंदरच मॅनेजमेंट आहे तर ह्याच्यावरती पण असू शकतो. तर त्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टींकडे आपल्याला थोडंसं जाणीवपूर्वक बघायची गरज आहे. येणारा उन्हाळा जो आहे पुढच्या 3 ते 4 महिन्यामधला जो उन्हाळा आहे पावसाळ्याच्या अगोदरचा, तर तो उन्हाळा थोडासा कडक किंवा तीव्र असण्याची शक्यता हवामान विभाग वर्तवत आहे आणि तशा प्रकारचं क्लायमेट फोरकास्ट पण म्हणते. अर्थात ज्यावेळी उन्हाळा येईल फेब्रुवारीच्या नंतर मार्चच्या वेळी हवामान विभाग परत एकदा त्याचं सीजनल फोरकास्ट, जे ऋतूचं फोरकास्ट आहे ते पण नक्की करेल. पण अल्निनोवरती आधारित पूर्वानुमान सध्या हे आहे.
आता तुम्ही म्हणालात की जूनपर्यंत कदाचित एल निनो राहू शकतो, तर मान्सून नेमका आपला जूनमध्येच का भारतामध्ये एंटर होत असतो, तर याचा काही आत्ताच परस्पर संबंध आपल्याला सांगता येईल का? त्यासाठी पण आपल्याला वाट पाहावं लागेल?
दोन गोष्टी इथे लक्षात घ्या. मी जसं म्हणालो की पुढच्या 4 ते 6 आठवड्यामध्ये अल्निनोची तीव्रता प्रशांत महासागरामध्ये कमी व्हायला सुरुवात होईल आणि तो सध्या जो तीव्र आहे तर मग तो मॉडरेट होईल आणि मॉडरेट नंतर मग तो वीक होईल, म्हणजे क्षीण होईल.
बरं. अच्छा, शनिवार
तर ही जी एक तापमानामध्ये होणारी जे बदल आहेत, म्हणजे तापमान जे खाली जाणार आहे समुद्राच्या पाण्याचं, ही थोडीशी त्याला वेळ लागतो.
खाली जाणार.
त्यामुळे कदाचित सर्वसाधारणतः मे अखेरपर्यंत आपल्याला अल्निनो जो आहे तो न्यूट्रल होताना दिसेल, म्हणजे ज्याला आपण एन्सो म्हणतो तो न्यूट्रल होताना दिसण्याची शक्यता खूप जास्त आहे.
अच्छा. अच्छा. बरं.
आणि तो जर का न्यूट्रल होण्याची शक्यता जास्त आहे तर मग येणाऱ्या 2024च्या मान्सूनवरती कदाचित अशा प्रकारचा एन्सो ज्याला आपण म्हणतो अल्निनो किंवा ला निना ह्यांचा परिणाम होण्याची शक्यता फार कमी आहे असं मी म्हणेन.
अच्छा. आता सर आपल्याला थंडीचा काहीसा कडाका जाणवतोय, अनेक भागामध्ये थंडी वाढलेली आहे, ते थंडी कधीपर्यंत राहू शकते?
जर का आपण म्हटलं तर राज्यामध्ये 2-3 दिवसापूर्वीच हवामान विभागाने पूर्वानुमान दिलं होतं की उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला काही ठिकाणी थंडी जाणवेल आणि 10 डिग्रीच्या खाली तापमान जाईल.
बरोबर.
आणि आज मी बघतोय की पुण्यामध्ये पण बरेच लोक तशा प्रकारे स्वेटरवर घातले, काही ठिकाणी टेम्परेचर 10च्या खाली गेलं आहे, माळीण वगैरे 8.2 डिग्री गेले.
हो.
उत्तर भागामध्ये जळगाव आहे, धुळे आहे, नंदुरबार आहे, या ठिकाणी पण तापमान घसरलं आहे. तर पुढच्या 2 दिवस अशा प्रकारची स्थिती राहण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर परत एकदा आपल्याला तापमानामध्ये वाढ दिसते. यंदा राज्यामध्ये तशा प्रकारचा फार कडक हिवाळा जाणवला नाही हेही मी आपल्याला इथे सांगू इच्छितो. पण हा एक छोटासा थंडीचा स्पेल आहे जो उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये आपल्याला पुढचे 2 दिवस दिसण्याची शक्यता आहे.
अगदी बरोबर. सर, आपण जर पाहिलं तर समजा आपल्याला जानेवारीच्या शेवटी किंवा फेब्रुवारी किंवा मग मार्चमध्ये पण काही वेळेला गारपीट होताना दिसते, म्हणजे आपण असा अनुभव आपल्याला आलेला आहे अनेकदा, तर यंदा तशी काही स्थिती किंवा मग तशी काही शक्यता जाणवते?
सध्या तरी तशी काही स्थिती दिसत नाही आहे, तशा प्रकारचं पूर्वानुमान नाही आहे राज्याबद्दल म्हणायचं झालं. पण अर्थातच उत्तर भारतामध्ये काही ठिकाणी आपण बघितलं की काही ठिकाणी थंडीची लाट होती, काही ठिकाणी टेम्परेचर 2 डिग्री किंवा त्याच्यापेक्षाही कमी गेलं आहे, पण सध्या तरी तशी परिस्थिती नाही आहे. अर्थात राज्याबद्दल म्हणायचं झालं तर अशा प्रकारचे कुठलेही इशारे सध्या पुढच्या एक आठवडाभरासाठी तरी नाही आहेत असं मी म्हणेन.
अगदी बरोबर. सर, यंदा तसं पाहिलं तर दुष्काळी वर्ष आहे, शेतकऱ्यांना त्याचे चटके जास्तच जाणवत आहेत. तर पुढच्या काळामध्ये आपण सांगितलं की एल निनोमुळे कदाचित तापमान जास्त राहू शकतं, उन्हाळा जास्त जाणवू शकतो. तर आपण शेतकऱ्यांना एक काय सल्ला द्याल, काय आव्हान द्याल, आव्हान कराल की ह्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी काय करायला हवं, कशी काळजी घ्यायला हवी?
खूप चांगला प्रश्न विचारला, कारण 2023चा पावसाळा जो आहे तो हवामान विभागाने असं म्हटलं होतं की सर्वसाधारणतः सामान्य राहील आणि तो जवळजवळ सामान्य पाऊस राहिला, पण त्याचं जे वितरण होतं ते बऱ्याच ठिकाणी कमी जास्त प्रमाणामध्ये आहे, हे आपल्या सर्वांनाच माहीत होतं.
बरोबर.
बऱ्याच जिल्ह्यामध्ये पावसाची तूट मान्सून संपला त्यावेळी आपल्याकडे होती.
बरोबर.
सध्या त्या भागांमध्ये आता आपण सध्या जानेवारीमध्ये आहोत, तरी पण आपण बघतो की काही ठिकाणी पावसाची उणीव जी आहे ती भासायला लागली आहे. तर अजून मान्सूनला असं मी म्हणेन की जून म्हटलं तर जवळजवळ एक 5 ते 6 महिने अजून आहेत आपल्याकडे.
बरोबर.
तर येत्या 5-6 महिन्यामध्ये एक तर पाण्याचं नियोजन अतिशय व्यवस्थितपणे व्हायला पाहिजे.
हं.
सिंचन जर का असेल तर ते कंट्रोल सिंचन असलं पाहिजे. आणि खास करून मी असं म्हणेन की पिण्याच्या पाण्याचे जे प्रश्न आहेत, ह्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाकडे थोडंसं काळजीपूर्वक बघायची गरज आहे. येणाऱ्या काळामध्ये उन्हाचा तडाखा वाढण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे त्याचा परिणाम कृषीवरती तर होण्याची शक्यता आहे, पण आरोग्यावरती पण आपल्याला तशा प्रकारच्या काही गोष्टींकडे लक्ष देण्याची गरज आहे.
हं, हं.
तर अशा प्रकारचे जे असतील हवामानामध्ये होणारे जे बदल असतील तर ते आठवडाभर की 15 दिवस अगोदर हवामान विभाग नक्कीच प्रत्येक जिल्हास्तरीय किंवा ब्लॉक लेवलवरती हवामान विभाग देईलच.
हं, हं. बरोबर.
पण मी असं म्हणतो की थोडंसं याच्याकडे प्लॅनिंगच्या दृष्टिकोनातून शासनाने आणि अर्थातच सर्व जनसहभाग त्याच्यामध्ये असेल तर पुढचे 4 ते 5 महिने जे पाण्याची उणीव कदाचित आपल्याला भासू शकेल तर त्याच्याकडे आपल्याला थोडंसं त्याच्यातून काहीतरी आपल्याला समाधान मिळू शकेल.
हं. शेतकरी. हं. अगदी बरोबर. आता जे काही आपल्यापर्यंत प्रश्न होते, विशेषतः एल निनो आणि 2024चा मान्सून याबाबत बरेचसे बातम्या आपल्यापर्यंत आल्या होत्या, पण त्यामध्ये नेमकं तथ्य कितपर्यंत आहे, नेमकी परिस्थिती काय असू शकते, याचं आपल्याला सोप्या भाषेत समजेल अशा भाषेमध्ये सरांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला समजेल अशा भाषेत दिली, त्याबद्दल मी सरांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
नमस्कार, मी पण ॲग्रोवनचा खूप आभारी आहे की आपण प्रत्येक वेळी चांगल्या वेळी येतात, नेमक्या वेळी येतात, ज्यावेळी शेतकऱ्यांना आणि राज्यातल्या सर्वांनाच त्याची हवामानविषयीची गरज असते, माहितीची गरज असते. तर Agrowon हे खूप चांगलं काम करतं असं मी म्हणेन. आणि मला असं वाटतं की हवामान विभागाने जे 150 वर्ष पूर्ण केलेले आहेत तर ह्याच्यामध्ये मी असं म्हणेन की Agrowon आणि अशाच प्रकारचे अनेक सहकाऱ्यांचे हात आहेत असं मी म्हणेन. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.